फोटो काढायचा आहे. त्याच्या आधी फोटोला उभे राहा.
दोन लाईनी वाचा.
मागे वाचलं होतं तुम्ही.
कोण?
तुम्ही वाचा, तुम्ही तुम्ही काही लक्ष
घटोत्कच सोडिले शर
नाही नाही, त्यांनी नाही.
तुम्ही तुम्ही वाचणार आहे का बघा.
ते चुकले समान अनिवार.
आवाज जरा मोठा करा ताई, आवाज इथपर्यंत येऊन दे जरा.
एकांत संचरती त्या बांधी देवी आवाज नाही येत ना?
तुम्ही जा पुढे.
ऐसे देखुनी अद्भुत धावून धावला गुरुसुत.
पुढे गेलं तर फोटो नाही येणार मग.
तीक्ष्ण सायक एक एक फोडिते कालदंडवत सकळ भार.
मी पुढे गेलो की फोटो लहान होणार.
भीष्माने
मी पुढे गेलो ना की हे चित्र लहान होणार.
द्रौणी तो घटोत्कच दुःख ते क्षणी अंजन पर्वा धावला.
इथे इथे ठेवूया.
चक्रे सोडी अनिवार लवटीत कौरवां कौरवांचे भार.
ठेवा.
मिळून सर्व कौरवीर वर्षित शर सुकटी. दुर्योधन कर्ण द्रौणी शरी राक्षस खिळिले खिळिले ते क्षणी. असुर वर्षित वृक्षपाषाणी कौरव बाणी उडविती. कर्णे अद्भुत सोडोनी शर छेदिले वेदना वेदना वैर्याचे शरीर.
आवाज कमी आहे ना जरा पुढे.
कौरवदळी कौरवदळी आनंद थोर की महावीर पडियेला.
नाही, मग फोटो लहान होणार, मग फोटो लहान होणार.
देखोन पुत्राचे मरण घटोत्कच खवळला धावून. पर्वतवृक्ष उपटून करी सेनेवरी वर्षितसे.
पुरा बनवतोय व्हिडिओ बनवतोय.
साठ सहस्र दळ घेऊनी पांडवावरी धावला शत्रू.
हे गेले प्रत्येकाचे अलग अलग केले व्हिडिओ.
दोन्ही दळे मिसळित ते क्षणी जोड धरणी होतसे. होत युद्धाचे घनचक्र गुरुसुते प्रेरिले अग्न्यस्त्र. असुर जाळिले अपार थोर प्रलय थोर परतला. अनिवार ते रजनीचर वर्षती शिळा आणि तरुवर. घटोत्कचे शक्ती तीव्र द्रौणीवरी भिरकावती. ते शक्ती परम अचाट सबळ घंटा बांधल्या बांधल्या आत. करीत प्रलय बोभाट अश्वत्थाम्यावरी आले. परमपराक्रमी वीर द्रौणी शक्ती धरिली करे करुणी. घटोत्कचावरी परकोणी टाकिली तेव्हा अतिबळे. घटोत्कचाचा घटोत्कचाचा महारथ शक्तीने जाळिला क्षणात. मग आणि मग आणिके रथी भीमसुत आरूढत सर्वेची. परमपुरुषार्थी गुरु गुरुपुत्र तोये दळी वर्णिती चरित्र. रथ जाळूनी शक्ती अनिवार पृथ्वी पृथ्वी भरती प्रवेशली. सुरथ आणि शत्रुंजय द्रुपदीचे पुत्र पाहे पुत्र पाहे. गुरुपुत्रापडे येऊनी लवलाहे युद्ध करीती अपार. गुरुपुत्राने दोन बाणी दोघांची शिरे उडवली करुणी. कुंती भोजाचे दशपुत्र रणी रेते करुनी टाकिले. भूरिश्रव पिता अद्भुत नाम जयाचे सोमदत्त. तो महावीर रणपंडित मारी बहु पांचाळ सैन्य.
तो सात्यकीने समरांगणी त्याचे शिर उडविले गगनी. भीमे चौघे पुत्र रणी शकुनीचे शकुनीचे संहारिले. तो तो बाल्हिके निज शेरे करुनी रणी खेळिला भीमसेन. तैसा मयूर वेष्टीत उच्चे करू उच्चे करुनी तैसा भीम शोभत असे. भीमे गदा भोवंडुनी बाल्हिक मारिला समरांगणी. दुर्योधनाचे बंधुचे बंधू ते क्षणी दहा जण वधिले. त्यावरी घालून गदाघात मारिले कर्णाचे चौघे सुत. देशोदेशीचे राजे बहुत धर्म धर्मराजे आटिले. परमपुरुषार्थी युधिष्ठिर मारित उठिला अनिवार. सहस्रांच सहस्रवीर शत्रू आटिले रणांगणी. धर्माचा पराक्रम देखून आचार्य धावला वर्षित बाण. दहा सहस्र बाण सोडून धर्म भेदिला हृदयावरी. साठ बाणे द्रोण समरी धर्मे खेळिला ते ते अवसरी. धर्माचा रथ सारथी झडकरी चूर्ण केला आचारी. तीस बाणे तत्काळ धर्मरणी केला विफळ. नकुल रथी वाहून तत्काळ नेता जाहला तेदवा. दुर्योधन ह्यणे कर्णवीरा रणपंडिता सम समरधीरा. माझे मनोरथ चतुरा करशील पूर्ण केव्हा तू. अर्कज अर्कज ह्यणे ऐक नृपती आता सोडीन वासवी शक्ती. रणांगणी सुभद्रापती कौरवीन निश्चयी. मग बोले सारस्वत वल्गना का करीसी व्यर्थ.
आणि अशा प्रकारे हा घटोत्कच आला आपल्या वडिलांना वाचवण्याकरता. आणि घटोत्कचाने भीमाला, अर्जुनाला, आपला द्रोणाचार्याला काय केलं माहिती आहे? सलोखी कलो करून सोडलं. अशी एक शक्ती घटोत्कचाने त्या कृपाचार्याच्या अंगावरती सोडली की नाही घटोत्कचाने. थोडी राक्षसच आहे ना ते, दैवी शक्ती आणि राक्षसी शक्ती त्यांच्याकडे अपार असते. कोणाकडे? त्या घटोत्कचाकडे. ती शक्ती जवळजवळ द्रोणाचार्याला भेदून द्रोणाचार्य मग तिथे कृपाचार्याचा आपला द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा गेला आणि ती शक्ती त्याने आपल्या ब्राह्मण असल्यामुळे ती शक्ती हातामध्ये काय केली, पकडली, झेलली. ती झेलून ती शक्ती परत घटोत्कचावरती टाकली. पण घटोत्कची शक्ती असल्यामुळे घटोत्कचाला काही न करता घटोत्कचाचा जो रथ होता तो रथ काय गेला, त्या शक्तीने जाळल्या गेला. परत घटोत्कच बिघडले.
लय ताकदवान घटोत्कच. शेवटी परत दुर्योधनावर चाल करून गेला. दुर्योधनाला असं काय झालं की दुर्योधन शेवटी बोलू लागला, अरे बाबा हाच आम्हाला अगोदर मारून टाकेल, ती शक्ती ठेवली आहेस ना वासवी, याला काय कर. झालं का गोंधळ कोणाचा?
झाला. अर्जुनाला मारण्यासाठी ठेवलेली शक्ती आता याच्यावर वापर.
अर्जुनाचा. ती शक्ती ठेवली आहे, कोणाकरता ठेवली आहे शक्ती?
अर्जुनाला मारण्यासाठी.
आणि त्याचं कोणावरती दुर्योधन बोलतो आम्ही मेल्यावर त्या शक्तीचा उपयोग
उपयोग काय? दुर्योधन बोलतो.
त्या कर्णाचा काय होतो? नाईलाज होतो. काय होते आपण ऐकूया.
नाईलाज.
बोला पांचाळ मास्तर या. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञान.